जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण ऑक्टोंबर हिट याविषयी माहिती जाणून घेणार आहे. शेतकरी बंधूंनो, आता सध्या सप्टेंबर महिना चालू आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये पित्तरपाट असतं आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण ऑक्टोबरची हिट अशी म्हणतो. हा सध्या पावसाळ्याचा शेवटचा महिना. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये परतीचा पाऊस खूप मोठ्या प्रमाणात मराठवाडा असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल या भागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात परतीचा पाऊस पडतो. परतीच्या पावसामध्ये शेवटचा महिना असल्यामुळं यामध्ये वातावरणात खूप मोठ्या प्रमाणात बदल होतो किंवा खूप मोठ्या प्रमाणात दमट वाता दमट आणि उष्ण वातावरण असतं. त्यानंतर लगेच पाऊस पडतो, धुकेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पडतात. अशामुळं पिकावर अबायोटिक स्ट्रेस निर्माण होतो आणि त्यामुळं जी सड मर असेल ती लागते. शेतकरी बंधूंनो, आपण ऑक्टोंबर हिट किंवा पित्तरपाट याला काही धार्मिक आणि पारंपरिक कारणं लावतो. शेतकरी बंधूंनो, तसं काही नसतं, हे टेक्निकली प्रॉब्लेम आहे. ऑक्टोबरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल झालेला असतो. परतीचा पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आणि जमिनीतील पाणी पातळी जास्त झाल्यामुळं जे काय जमिनीतील बुरशी असेल, फ्युजेरियम विल्ट असेल किंवा फायटोप्थेरा असेल, रायझोक्टोनिया असेल, या बुरशी पाण्यासोबत वाहून जातात किंवा जास्त पाण्यामुळं जमिनीतील जे काही सेंद्रिय घटक असेल ते कुजण्याऐवजी सडायला लागतात. शेतकरी बंधूंनो, अशा वेळेस जे बुरशी ही कमीत कमी शेतामध्ये पाच वर्षापर्यंत जिवंत राहते किंवा तुम्ही त्या शेतामध्ये इतर कोणतं पूर्वी पीक घेतलेलं आहे त्यानुसार सुद्धा तुम्हाला अद्रकीची सड अति पाऊस झाल्यानंतर कारणीभूत ठरते. शेतकरी बंधूंनो, अशा वेळेस तुम्ही काय करायला पाहिजे, जर तुम्ही अद्रकीमध्ये जैविक पद्धतीनं जर अद्रक करत असाल किंवा केमिकल अशा दोन्ही पद्धतीनं जर अद्रकीचं नियंत्रण तुम्ही करत असाल तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपण कोणत्याही शेतकऱ्यांना जमिनीच्या पोत सुधारण्यासाठी किंवा जमीन का वर्षानुवर्षे आपल्याला तीच शेती का करायची असती ती टिकवण्यासाठी आपण शक्यतो जैविक पद्धतच सांगतो. का तर जमिनीतील जे काय आपण जास्तीत जास्त रासायनिक कीटकनाशके, बुरशीनाशके वापरून जमिनीचा पोत खराब करतो. त्यासाठी शक्य शक्यतो शेतकरी बंधूंनो आपण जैविक कीटकनाशक नाशकाऐवजी कीटकनाशक किंवा बुरशीनाशक याचा जास्तीत जास्त वापर करायला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्केटमध्ये बॅक्टेरिया घेता, शेतकरी बंधूंनो बॅक्टेरियामध्ये खूप काही मोठा बदल असतो, कारण की बॅक्टेरिया या त्यांच्या काउंट्सवर आणि त्यांचं फॉर्म्युलेशनवर ठरतात. शेतकरी बंधूंनो, साध्या बॅक्टेरियांचा काउंट सुद्धा कमी असतो, त्यामध्ये गूळ किंवा ताक घ्यावं लागतं. तुम्ही डेक्स्ट्रोज फॉर्म्युलेशनमध्ये जर बॅक्टेरिया घेत असाल तर त्यात तुम्हाला ताक, गूळ वगैरे घेण्याची गरज नसते. शेतकरी बंधूंनो, त्यासाठी मी तुम्हाला आज काही बॅक्टेरिया दावणार आहे. हे ट्रायको आहे लिक्विडमध्ये, तुम्हाला याच्यामध्ये बुरशीसाठी तुम्हाला ट्रायकोचा फायदा होईल. त्यासोबत तुम्ही पॅसिलोमॅसिन घ्या, याच्यापासून तुमची जमिनीतील जे काय सूत्रकृमी असेल, सध्याच्या घडीला ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये सूत्रकृमी सुद्धा अद्रकीवर दिसून येत येत आहे. त्यासाठी तुम्ही पॅसिलोमॅसिन घ्या. सोबत तुम्हाला व्हीबीएम याच्यामध्ये तीन कंटेन आहे, याच्यामध्ये व्हर्टिसिलियम बिवेरिया आणि मेटारायझम या तिन्हीमध्ये तुम्हाला अद्रकीमधील जी काय कीड असेल, सर्व प्रकारच्या जमिनीतील किडी असेल, उदयी, उन्नी, वाळवी, उमणी जे काय कीड असेल त्या नियंत्रणात येईल. सोबत तुम्हाला सोडोमोनस हे सुद्धा आपल्या जमिनीमधील जे काय याचे जीवाणू असेल जमिनीमध्ये याच्या शरीरातून जे एन्झाईम बाहेर पडतं त्यामुळं तुमच्या जमिनीतील जे काय हानिकारक बुरशी असेल ती नियंत्रणात येते, कारण की तिची जी पेशी बुरशीची पेशी भिंती असती ती कंट्रोलमध्ये येते, त्यामुळं प्रजनन शक्ती सुद्धा त्यांची जागेवर थांबून जाते. त्यासोबत तुम्हाला बॅसि बॅसिलस सबटिलस हे सुद्धा आता नवीन एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आहे. शेतकरी बंधूंनो, हे सुद्धा मरसाठी चांगल्या प्रकारे काम करतं. हे सर्व प्रकारचे बुरशीनाशक जे जैविक पद्धतीनं कीटकनाशक बुरशीनाशक तुम्ही एकत्रित अद्रकीला आळवणी करून प्रिव्हेंटिव्हमध्ये चांगला प्रतिबंधात्मक उपाय करू शकता. जर शेतकरी बंधूंनो तुम्ही रासायनिक करत असाल तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण शेतामध्ये औषध सोडण्यापेक्षा जसं आपलं जर डोकं दुखत असेल तर आपण फक्त डोक्याला औषध लावतो, का तर पूर्ण अंगाला लावून फायदा नाही. त्यासाठी जर डोक्या डोकं दुखत असेल डोक्याला लावा, पाय दुखत असेल पायाला लावा. ज्या ठिकाणी अतिपाऊस झाला त्याच ठिकाणी आपल्याला अद्रकीचे स्टंप रॉटचे फा स्पॉट दिसतात. स्टंप रॉट म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नुसते स्टंप बसलेले दिसतात. अद्रकीमध्ये शक्यतो स्टंप रॉट असेल किंवा अद्रकीचे क कंदकूज असेल किंवा मूळकूज असेल अशा तीन प्रकारच्या बुरशी येतात. पण शक्यतो सध्याच्या घडीला आपल्याकडं स्टंप रॉट याचाच प्रा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो. शेतकरी बंधूंनो, अशा वेळेस काय करायला पाहिजे तर ज्या ठिकाणी तुम्हाला स्पॉट दिसेल त्याच ठिकाणी औषधीची आळवणी करायला पाहिजे. म्हणजे आपण त्याला स्पॉट ड्रिंचिंग म्हणतो. ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी औषध नेऊन टाकायचं. तर शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही रासायनिक करत असाल तर सिंजेंटा कंपनीचा ॲप्रोल एक्सेल याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल आहे पस्तीस टक्के आणि सोबत तुम्हाला सिंजेंटाचं व्हायब्रन्स इंटर इंटरजल हे जे एक कीटकनाशक बुरशीनाशक याच्यामध्ये एकत्र आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिडॅक्झेन, ॲजोस्ट्रोबिन आणि थायमेथॉक्झॉन या तीन औषधांचं एकत्रित मिश्रण आहे. याच्यामध्ये तुम्हाला जमिनीच्या सर्व प्रकारच्या ज्या काय कीड किंवा बुरशी असेल तर त्या नियंत्रणात येईल. यासाठी तुम्हाला केमिकलमध्ये जर करत असेल तर ॲप्रोल एक्सेल आणि व्हायब्रन्स या दोन्हीची आळवणी करा. आणि जर जैविक करत असेल तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ट्रायकोडर्मा, सोडोमोनस, पॅसिलोमॅसिन, व्हीबीएम आणि बॅसिलस सबटिलस याची आळवणी करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.